Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
तळेगाव ढमढेरे जेधे वस्ती नजीक भीषण दुर्घटना, माजी सैनिक जागेवरच ठार. तळेगाव ढमढेरे हद्दीतील जेधे वस्ती नजीक बेल्हा जेजुरी महामार्गावर भीषण अपघात होऊन अपघातामध्ये दुचाकी स्वार सुरेश विठ्ठलराव ढमढेरे वय वर्ष बावन्न याचा जागेवरच मृत्यू झाला आहे. संदीप पांडुरंग ढमढेरे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून सविस्तर माहिती अशी की तळेगाव ढमढेरे गावातून संध्याकाळच्या सातच्या सुमारास आपल्या एम एच बारा एन एफ नव्याण्णव सहासष्ट या दुचाकीवरून घराकडे जात असताना ऊस वाहतूक करणाऱ्या रस्त्याच्या मधोमध चालणाऱ्या मोकळ्या बैलगाडीचा अंदाज न आल्याने बैलगाडीला मागून जोरदार धडक बसल्याने त्यांचा मृत्यू झाला. झालेल्या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. ऊस वाहतूक करणारी सर्वच वाहनांना रिफ्लेक्टर बसवणे बंधनकारक असताना ते लावत नसल्यामुळे अशा नेहमीच दुर्घटना होत असतात. ऊस तोड कामगार बैलगाड्या महामार्गावर देखील रस्त्याच्या साईड पट्ट्याने वापर न करता रस्त्याच्या मधोमध चालत असल्याने त्यांच्या या बेजबाबदारपणामुळे एका निष्पाप माजी सैनिकाचा बळी गेला आहे. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार किशोर तेलंग हे पुढील तपास करीत आहे. तळेगाव ढमढेरे येथील बाजार मैदान स्मशानभूमीमध्ये त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. शिरूर तालुका भारतीय माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांना सलामी देऊन आदरांजली वाहण्यात आली. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक माजी सैनिक, राजकीय नेते मंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी ऊस कारखाना हंगाम चालू झाल्यानंतर निष्पाप व्यक्तींना आपला जीव गमवावा लागल्याच्या अशा अनेक घटना दरवर्षी वारंवार घडत असतात. तरी देखील धनदांडग्यांचे आणि राजकीय पुढाऱ्यांचे साखर कारखाने असल्यामुळे अद्यापही पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवणाऱ्या ओव्हरलोड ऊस वाहतूकदार, गाडी मालक यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे असे अजून किती अमानुष बळी जाणार हा मात्र जनतेसमोरचा प्रश्न तसाच आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.